Public, welcome to my channel. तर नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा ब्लॉग एकदम मस्त असणार आहे. मी, माझी बायको, माझे मित्र वगैरे आम्ही चाललोय भीमा कोरेगावला. तर ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळे डिटेल सांगेन मी भीमा कोरेगावची. गडबडीत निघलोय, डायरेक्ट आवरलंय, कपडे बिपडे इस्त्री मारून. ही आपली वस्ती आहे, वस्तीत राहतो आपण, काय सोसायटीत नाही राहत. तर माझे बायको गेले दीड तासा आधीच आवरून बसली आणि माझे मित्र आत्ताशी एक आंघोळ करायला चाललाय, एक इकडं तिकडं. वैतागलोय मी लय. आपल्याला जायचंय पाचशे महारांना सलामी द्यायला. तर मान मान म्हणजे शूरवीर पाचशे अठ्ठावीस हजार, विचार करा तुम्ही, मुंग्या त्या डोक्यामध्ये. तर ब्लॉग पूर्ण बघा, फुल इंटरेस्टिंग असेल. आता वस्तीत आहे म्हणल्यावर जास्त बडबड करता नाही येत. वस्तीतल्या लोकांना माहिती नाही आपण रील्स युट्यूब युट्यूब आपली गल्ली तीन नंबर. तर पब्लिक, मी आणि माझी बायको निघलोय भीमा कोरेगावला. आपले मित्र सगळे पुढं माग गेले ते, हा पुढं गेलेत.
पुढं गेलं सगळे.
आम्ही हळूहळू चाललोय, कसं हळू जावं लागतं, फॅमिली सोबत चाललोय. आम्ही निघलोय.
अजून आम्ही रामवाडी स्टेशन, मेट्रो स्टेशन पाशीच नाही पोहोचलो, पोहोचलो पण नाही. आम्हाला एवढी ट्रॅफिक लागली.
दे त्याला दे. इथूनच प्रचंड गर्दी चालू झालेली आहे. तर फिनिक्स मॉल पाशी प्रचंड गर्दी आहे. आम्हाला जायला खूप उशीर लागणार आहे.
अर्धा तास झाला आपण इथंच असून.
काही मित्र हरलेत, तर त्यांना शोधण्यासाठी आम्ही थांबलोय वाघेश्वर मंदिर पाशी वाघोलीत. अजून आम्ही पोहोचलो नाही ते, आम्ही अर्धा रस्ते ते स्ट्रगल
काय?
स्ट्रगल. तर आम्ही पोहोचलोय आता, गाडी पार्किंग मध्ये लावली, पार्किंग मागच आहे. जेवण वाटप चालू आहे. तर रोडला पोहोचलोय आम्ही. कुठं?
तिकडे वळ, तिकडे.
Public अजून आम्ही टोल नाक्याला बी नाही पोचलो.
बघू शकता आम्ही डाळे खातोय.
डाळ.
जय भीम.
माझा दोस्त भेटलाय मला इथं भीमा कोरेगावला जाताना.
हरभरा खायचं का?
काय खाताय तुम्ही?
हरभरा हरभरा.
हे पोरं वाजवतात तीच पाणी. बायको कुठे गेली काय दिसाना नाही. हा पुढे हे आमचे दोन जीवलग बंधू, ह्यांना नाही बिंदू
तुम्ही कधी हरभरा खाल्लं का?
नाही.
अरे दीदी, हे बाबा मला घेऊन दे ना, खेळणं हे खेळणं घेऊन दे ना.
तर भाऊला खेळणं घ्यायचे.
या तुम्ही पाहू शकता या गर्दी किती मोठा गर्दी आहे. त्या गर्दीमधनं मला चालता येत नाही.
तर मित्र माझा चना खातोय.
चना खायचं का तुम्हाला? बघा हे चना किती महागाच आहे.
आमचा हरवला होता, आता सापडलाय थोड्या वेळात.
यो यो दत्ता फुगे हरला होता, त्याला उडकून आणलं आम्ही. वाजव भाऊ वाजव.
दत्तासाठी आम्ही अनाउन्समेंट केली, मग दत्ता आम्हाला सापडला बरं का.
बस मध्ये गर्दी, कारण बस तिच्या पुढे जाणार आहे. आम्ही अजून लय लांब आहे, लय जास्त गर्दी आज.
ए मला जाऊ दे.
हे आमचा मित्र. हे जोरात जोरात जरा.
ए उतर माझा सीट आहे. पहिला माझा सीट आहे. ए भाऊ धर धर.
हे आमच्या बंधूला काय काम नाही.
ए, अरे माझा सीट आहे.
अरे तू ड्रायव्हर आहे ना?
अरे माझा ड्रायव्हरचे सीट चोरलं यांनी.
गर्दी बी हात नाही सोडा ना. माझं पिल्लू.
माझं माझं सीट चोरलं त्यांनी. बसमधनं जायचं होतं मला.
हे आमचे वस्तीतले अध्यक्ष.
ए भाई तू गलत रंग पे जा रहा भाई.
ए सॉरी सॉरी, इकडे एक अध्यक्ष, इकडे अपक्ष अध्यक्ष, इथं पक्ष अध्यक्ष.
हा तू इसका याद रे.
आमच्या भाऊचे फॅन लोक इथं आम्हाला भेटलेले आहेत, तर फोटोसाठी तरमळत ते.
Fan following.
बाळ्या दहा रुपये यायचं का?
तर
अभिवादक जयस्तंभ परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेंगाळत थांबलेले आहेत.
उजव्या लेनचा प्राधान्याने वापर करा. उजव्या वापर करा. रॅम्पवर थांबलेल्या अनुयायांना विनंती आहे, फोटो सेल्फी काढण्यापेक्षा अभिवादन करावं आणि पुढे चलावं. कृपया पुढे चला, पुढे चला. अनुयायांना विनंती आहे, उजव्या लेनचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. बलकवडे सरांना रिपोर्ट करतील. व्हीआयपी करता रिझर्व असलेला सर्व टीम बलकवडे सरांना रिपोर्ट करतील.
बा
कृपया नोंद हे सर्व टीम तात्काळ फॉर्मिंग करायचंय. व्हीआयपी करता असलेल्या सर्व टीम स्टेजच्या पाठीमागे तात्काळ फॉर्मिंग करतील. पुढे चालत राहायचं आहे.
तर बघू शकता सनसेट कसा आलाय. आता आम्ही चाललोय घरी वापस. तर हे गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. बीके भाऊ यांनी इकडं खूप वैतागलेले आहे. हे बाळा भाव बघा किती वैतागून नाही का वैतागून गेल्यात. वहिनी तर वहिनी पण बघा. तर बघू शकता तुम्ही आम्ही फायनली दर्शन घेऊन चाललेलो आहे घरी. सनसेट पण बघू शकता तुम्ही किती भारी आलेलंच आहे. आणि सगळे पब्लिक जर बोलतात तर इथं बघा भाऊ आणि वहिनी, वहिनी फुल वैतागून गेलेले आहेत. वहिनीला असा आळस आलाय की आणि गाडी कधी ती असं झालंय. अरे किती घेऊ बाबा. तर फायनली आता अंधार झाला तरी आम्ही स्ट्रगल करत करत गाडीपर्यंत पोहोचलेलो आहे. तर पोहोचलच एक दोन मिनिटामध्ये. वहिनी तरसून गेलेत पूर्ण अंधारामुळे. हे बघा बा. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. गाडी बघू शकता पार्किंग पाशी.
पलीकड लावू. तर पब्लिक, आता आम्ही भीमा कोरेगावला जाऊन आलो, खूप थकलोय, लय परेशान झालोय. बायकोला घेऊन आता मी आलो एक छोट्याशा कॅफेमध्ये, ज्यावेळेला कॅफेमध्ये के के पेढा mall, food mall, food mall,
कॅफे नाही येते, food food mall आहे, पेढा मॉल नाही.
के के पेढा वाघोली. तर अं, आम्ही तिघच आहे आता सध्या वर. आपले भाऊ आले, ते घेऊन आलेत आपले भाऊ.
टाइम लागणार बनवायला. काय काय टाइम लागला?
माझी बायको बघा किती छान दिसते, पण किलोभर माझ्यावर जळते. कोण गोरा आहे कमेंट करून सांगा. भुक्कड समजत तू फक्त.
आता नाही समजायची, खायला खायला सिच्युएशन लागते.
हम और हमारे दोस्त सब लोग आ गए हैं. ये मेरी बायको श्रीवल्ली,
ये ना का तुला
पानीपुरी खा रहे हैं हम. और ये मैं यू यू बंटाई नाही घंटाई.
रेंज रेंज टाक ना भाऊ, मी
पूर्ण एनर्जी संपली होती, स्टिंग पिऊन एनर्जी. तो काय पिते? पेरू ज्यूस. <laughs> हसना.
बॅग काढून बसव रे.
तर आम्ही फायनली घरी चाललोय. आय हाय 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 हाय, आह, लय थकलो बाबा. कधी पोहोचू कधी असं झालंय. तुला काय बोलायचंय या ब्लॉग बद्दल?
तर पब्लिक, आता घरापाशी आलोय. ह्यो आपला येरवडा जेलचा रोड आहे. तर आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटूया आपण. चला, टाटा, बाय बाय.